नमस्कार, मी सविता पाटील. तर बघा, आता 2 दिवसावर दिवाळी आली आणि दिवाळीच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. आणि आपला मसाल्यावर आता जोरात काम सुरू झालेलं आहे. आणि हे आहे लाल चटणी, आपण जी रेग्युलर भाजीला वापरतो ती चटणी आहे. तर माझ्याकडे चटणी, काळा मसाला, गरम मसाला, मटन मसाला असे प्रकार आहेत. तर बघा, इकडे मी पॅकिंग केलेली. इकडे आता गरम मसाला आहे माझ्याकडे हा, हे आपल्याकडे तिखट आहे, लाल तिखट, तर काळा मसाला आहे. तर अशी पॅकिंग सुरू आहे आज. दिवाळीचे भरपूर ऑर्डर आल्या मला दिवाळीच्या. आणि आता खानदेशी मसाला आहे आपल्याकडे, त्याच्यात काही भेसळ वगैरे नाही आहे, प्युअर खानदेशी मसाला आहे. चटणीसुद्धा तरीवाली आहे. आपली जी भाजी बनवतो आपण तर छान असं तरी येते त्या भाजीला. तर मग पटापट ऑर्डर टाका आणि खानदेशी मसाला खाऊन बघा. तर माझ्याकडे जो मसाला आहे, मटन मसाला किंवा काळा मसाला, तर तो मी कच्चा बनवते, भाजून वगैरे नाही बनवत. कारण भाजल्यामुळे काय होतं की तो 6 महिन्यानंतर त्याची जी पावर असते ती कमी होऊन जाते, म्हणून मी कच्चाच बनवते. तर तुम्हाला जर भाजलेला जर लागला तरी तुम्ही मला सांगा, मी भाजून पण बनवून देते आणि मी कच्चा पण मसाला बनवून देते. पण जास्त करून माझ्याकडे कच्चा मसाला जास्त जातो आहे. पण यावर्षी मी आता कांदा लसूण मसाला पण तयार करणार आहे, परत घाटी मसालासुद्धा तयार करणार आहे. आणि आपला जो खानदेशी मसाला आहे तो तर एकदम 100% छानच आहे. तर तो ऑलरेडी सुरू आहे माझ्याकडे, तर तो सुद्धा आपल्याकडे मिळणार आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. धन्यवाद.